शुभ आणि आरोग्यदायी सकाळ. सध्या परीक्षेचे दिवस चालू आहेत. विद्यार्थ्यांबरोबर पालकही चिंतेत दिसतात, किंबहुना पालकच जास्त चिंतेत आहेत. पालकांच्या चिंता कशा? एक, हा अभ्यास करताना दिसतो पण ह्याच्या लक्षात राहत नाही, किंवा अभ्यास करतो पण पेपरवर काहीच नसतं, परीक्षेत मार्कच मिळत नाही, किंवा टेबल खुर्चीत बसतो खरा पण याचं लक्षच नसतं, किंवा तो टेबल खुर्चीत बसतच नाही, सारखा चुळबुळ आहे. मग काय करतात पालक? खूप ट्युशनला, ही ट्युशन ती ट्युशन, अभ्यासावर खूप खर्च केला जातो. पण खरं तर चार फॅक्टर्स असतात. पहिला एज्युकेशनल फॅक्टर, त्याच्यावर आपण खूप खर्च करतो. बाकीचे तीन फॅक्टर लक्षातच घेतले नाही. प्रत्येक मुलाचा वेगळा जेनेटिक मेकअप असतो, त्याचा कल पाहून त्याला प्रोत्साहन द्यावे. दुसरं सायकोलॉजिकल फॅक्टर, सायकोलॉजी सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे मुलांची अशा काळात किंवा नेहमीच. चौथा, आणि आज आपण ज्याच्यावर बोलणार आहोत तो म्हणजे न्यूट्रिशनल फॅक्टर. आज आपण पाहणार आहोत इन जनरल परीक्षेत मुलांनी काय खावे. नेहमीच खावे, पण निदान परीक्षेत खूप जास्ती लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये कसं आहे, परीक्षेच्या आठ पंधरा दिवसात, परीक्षेच्या अगदी सकाळी जाताना काय खावे, परीक्षेतून आल्यावर काय खावे. आता पहिलं आपण बघू परीक्षेच्या आठ पंधरा दिवसात, ते आपण आता स्क्रीनवरच पाहू. एक्झाम काळामध्ये दोन गोष्टी बघायला हव्या, what to include and what to avoid, म्हणजे काय दिले पाहिजे आणि काय नाही दिले पाहिजे. आता what to include, याच्यामध्ये ब्रेन बुस्टिंग फूड्स असतात, म्हणजे ते आपली थिंकिंग स्टिम्युलेट करतात, आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढवतात. कोणती आहेत ती? अंडी आहे, पनीर आहे, फ्रूट्स, फिश, वॉलनट्स, फ्लॅक्सीड्स इत्यादी इत्यादी. आणि काही इम्युनिटी बुस्टिंग, म्हणजे परीक्षेच्या काळात मुलांनी आजारी पडू नये म्हणून या गोष्टी, खालील गोष्टी तुम्ही नक्कीच द्या त्या आठ दहा दिवसात अगदी रोज, म्हणजे त्यांची इम्युनिटी वाढेल आणि ते आजारी नाही पडणार ऐनवेळी. त्यामध्ये व्हिटॅमिन सी मध्ये पेरू, आवळा, ऑरेंज, व्हिटॅमिन ई मध्ये आल्मंड्स आहेत म्हणजे बदाम, ग्रीन लीफी व्हेजिटेबलची भाजी तुम्ही दे, देऊ शकता, स्पेशली पालकाची भाजी. व्हिटॅमिन बी सिक्स आहे, ते कशात आहे? अंड्यामध्ये आहे, सगळ्या ग्रे होल ग्रेन्समध्ये आहे, म्हणून मी तुम्हाला दलिया म्हणून सांगितलेलं होतं. बनाना रोज देऊ शकता. व्हिटॅमिन ए द्यायचं आहे, त्याच्यासाठी मग कॅरेट, ब्रॉकली, टोमॅटो सॅलड म्हणून देऊ शकतो आपण हे. व्हिटॅमिन डी सनलाईट, आपल्याला मुलाला खेळायला पाठवणं फार जरुरी आहे. सोयाबीन्स आहे, चीज आहे. आयर्न मात्रा पण चांगली पाहिजे, म्हणजे चिकनमध्ये आहे, अंड्यामध्ये आहे, पुन्हा पालक, पीज किंवा मग डेट्स देऊ शकतो आपण, खजूर पेंड. झिंक द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी चिकपीज आहेत.
शेंगदाणे, पीनट्स आहेत, कॅश्यूज आहेत. आणि नेहमी हे ना घरचं अन्न त्या काळात द्या. बाहेर खाऊन पुन्हा इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. आणि कधीही मील स्किप करू नये, म्हणजे आज काही खाल्लंच नाही, दुपारी जेवलाच नाही असं असू नये. आता आपण बघू काय अव्हॉइड करायला पाहिजे, काय घेतलं पाहिजे. पाहिलं, सोडा, कोला, कॉफी हे थोडंसं जास्ती नर्वसनेस आणू शकतात, पण हे अवॉइड करा. काही काही गोष्टीला तर ब्रेन ब्लॉकिंग फूडच म्हणतात, म्हणजे कुकीज, केक्स, मफिन, कॅन्डीज थोडी विचारशक्ती कमी करतं. फ्राईड फूड, चिप्स, समोसा वगैरे. इवन खूप साखरेचे पदार्थ टाळावीत. खूप जास्ती भात किंवा पोटॅटो पण टाळावा, म्हणजे बटाटा जास्ती फुलं वाटतं आणि थोडं आळस यायची शक्यता असते, थोड्या प्रमाणात चालेल. आता आपण दुसरं पाहू, बिफोर गोइंग टू एक्झाम, म्हणजे परीक्षेच्या दिवशी सकाळी. पहिली गोष्ट, घरात टेन्शनचं वातावरण नसावं. मुलगा उठला की पहिल्यांदा एक ग्लास पाणी द्यावं. पचन संस्था सुधारते, म्हणजे त्याचं लक्ष तरी लागतं निदान आणि रिफ्रेशिंग वाटतं. मग दुसऱ्यांदा काहीतरी खायला देऊनच परीक्षेला पाठवावे. युज्युअली मुलांना खावं वाटत नाही, खूप टेन्शन असतं, पण काहीतरी थोडंफार निदान नट्स, फ्रूट, मिल्कशेक्स अशा गोष्टी द्यायला पाहिजे. मुलगा खात असेल तर थोडेसे सिरियल्स, पोहा, उपमा किंवा चिवडा आहे, दलिया आहे, द्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे त्याचा फोकस परीक्षेवर राहील, नाहीतर सगळा फोकस आपल्या भुकेवर राहील. कुठे कुठे तरी सबकॉन्शियसली त्याला भूक लागलेली असते आणि मग तेवढा फोकस परीक्षेवर राहत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे परीक्षेच्या दिवशी रात्री मुलं जागतात युज्युअली आणि मग मंचिंग करत बसतात चिप्स वगैरेवर, जंक फूडवर. त्याऐवजी मुलाच्या टेबलावर आधीच चांगले हेल्दी पदार्थ आणून ठेवावे. काय असावे ते पदार्थ आपण स्क्रीनवरच पाहू. तर रात्री त्यांच्या टेबलावर किंवा जिथं ते अभ्यास करतात तिथं थोडेसे कॅरेट स्टिक्स म्हणजे गाजराच्या स्टिक्स करून ठेवणं चांगलं. ते बुडून खायला मग कधी दही आहे, हंकड म्हणतो आपण त्याला, कधी हमस आहे, हे पण ठेवू शकतो. ड्रायफ्रूटच्या बाटल्या भरून ठेवू शकतो. त्यामध्ये आल्मंड आहे, वॉलनट आहे किंवा मग तुमचे कॅश्यू आहेत, मुलांना खूप आवडतात काजू, ते ठेवू शकतो. ड्राय बेरीज असतात, अंजीर आहेत. त्यांना जर आवड असेल तर सीड्सही चांगले, sunflower seeds, flax seeds, pumpkin seeds किंवा फुटाणे अशा गोष्टी भरून ठेवू शकता. आपल्या लहानपणी आपण फुटाणे, गूळ वगैरे खायचो त्या त्या प्रकारामध्ये.
आणि जवळच लिंबू पाणी, कमी साखर असावी किंवा एखादं मिल्कशेक असं ठेवलेलं चांगलं. आता what to eat after exam. परीक्षेनंतर मुलं जेव्हा घरी येतात तेव्हा त्यांना काय खायला द्यायला पाहिजे? युज्वली अटॅकच केला जातो. बघू पेपर, असं का सोडवलं, हे का चुकलं, वादविवाद चर्चा नको, त्याचा त्याचा परिणाम पुढच्या पेपर होईल होईल. त्याला त्याऐवजी एक रिफ्रेशिंग ड्रिंक द्यायला हवं, लिंबू पाणी, आवळा पाणी वगैरे. आणि मग पूर्ण मील. जर परीक्षा सकाळची असेल तर, परीक्षा दुपारची असेल तर तो सकाळीच खाऊन जातो, तेव्हा फार भरपेट देऊ नये, नाहीतर कंटाळा, झोप येण्याची शक्यता आहे. पण परीक्षा होऊन आल्यावर दुपारचं जेवण त्याचं भरपेट द्यायला हरकत नाही. व्यवस्थित प्रोटीनचे सोर्स द्यायला पाहिजे, अंडी, पनीर, स्प्राउट्स, चिकन, फिश वगैरे वगैरे. आणि मग त्याला थोड्या वेळ नक्कीच झोपू द्यावे, थोड्या वेळ खेळू द्यावे आणि मग पुढच्या अभ्यासाची तयारी. अशा रीतीने पुढच्या पेपरला तो चांगल्या रीतीने तयार होईल. Dear bachchas, wish you all the best for the next exam. Have good food, healthy food and study with concentration. Rise and shine. Thank you.